झालं तुमचं सगळं काम वगैरे?
हो झालं. आता जेवायचं, झोपायचं, काय दुसरं काम आहे आपल्याला?
<laughs>
याच्या पलीकडं काय काम आहे?
काय करताय मोबाईलमध्ये?
इथं मला बघते, मला येत नाही बाई, काय करायचं? कोण शिकावतं मला लक्षात राहत नाही आणि काय नाही.
हां हां हां.
कसा चालू करायचा, काय करायचा, कोणाला व्हिडिओ कॉल करायचा झाला तर कसा करायचा हे पण अजून येत नाही मला. काय करायचं इथं आता, कसं कुठं काय करायचं मला कळेना झालं आहे काय. मी केला आहे माझा ओपन.
नाही, मग काय करायचं त्याच्यामध्ये? व्हिडिओ कॅमेरा ओपन केला आहे ना? मग मग तुम्हाला आता व्हिडिओ काढायचा आहे की कॅमेरा काढायचा आहे?
मग आता कुठलं दाबायचं काय? नाही, व्हिडिओ कॉल करायचा झाला तर कसा करायचा कोणाला?
तर व्हिडिओ कॉल करायचा असेल तर व्हॉट्सअपवरती जायचं. हां, ते बंद करा ॲप्लिकेशन.
हे इथनं
हां, मग व्हॉट्सअप उघडा.
हे
हां, मग व्हॉट्सअप उघडल्यावरती तुम्हाला तिथे व्हिडिओ कॉलचं ऑप्शन येणार. तुम्हाला कोणाला कॉल करायचा आहे?
मला मला हे बघू द्या, इथे आहे का त्याचं नाव. नाही नाही, ए हे विजय विजय जंगम, विजय जंगम पाहिजे इथं.
नाही आहे का? बघा आहे का त्याच्यात?
इथं नाही, तिकडे फोनवरती आहे.
फोनवर मग ह्याच्यात शोधा, ह्याच्यात टाका ते प्लस, तिथे नवीन न्यू सर्व संपर्क करा. तिथे इथे ॲरो असेल बघा, सर्च करायचा.
अच्छा, आणि मग आता कुठं काढायचा?
मग त्याचं मराठीत नाव आहे का इंग्लिशमध्ये नाव आहे?
मराठीत आहे.
मराठीमध्ये. मग विजय टाकायचं ते व्ही व्ही टाका आता इथे व्ही.
विजय,
पहिला व्ही का दुसरा व्ही?
विजय, विजय
व्ही जय. आता व शोधायचं. व कुठे आपला बघा, वय आहे इथे विजय आलाय का विजय?
इथं इथं व वी ज हां, हे ज
हां बघा, आता ज दाबा, ज दाबा.
हे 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 हां,
हां, आता बघा विजय भाऊ आले.
विजय य य आता य गाईचा येतं गाईचा <laughs> विजय.
य गाईचं. बरोबर.
हां,
हां, पण त्याच्यामध्ये तुमचं नावच नाही त्याच्यात. मग इंग्लिशमध्ये आहे का काय?
कशा? नाही नाही, मराठीतच आहे. काय काय इकडे आलं विजय.
विजय भाऊ लिहिले.
हां, मग ते विजय भाऊच.
हां, मग विजय भाऊ आहे ना, हां, त्यांच्यावरती जायचं.
हां हां
हे बघा, हे तुम्हाला चौकोनी दिसते की नाही, त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ कॉल चालू होणार.
हां, हे
हां, चौकोनीमध्ये आहे ना, हां बरोबर. असं थोडं थोडं येणार तुम्हाला, मग दिसेल त्याच्यामध्ये, बरोबर की नाही?
अच्छा, हां.
तुम्हाला सगळ्यांनासुद्धा म्हणजे काही असे आहेत म्हणजे त्यांना अनुभव नाही, तर स्वामी विवेकानंद स्कूलमध्ये काल तुम्हाला सांगितलं होतं ना, स्वामी विवेकानंदचं.
हां, शाळेत जावा.
हां, म्हणजे तुम्हाला शिकायला किंवा तुम्हाला काही येत नसेल तर तिथे पूर्ण तुमचं स्टार्टिंग होणार.
अच्छा.
म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजा आता काही येत नसेल किंवा तुम्हाला काही कळत नसेल, मग तुम्हाला थोडंफार तिथे शिकवलंच जाणार आणि थोडंफार तिथे शिकलं तर तुम्हाला
पण ते डोक्यात राहायला पाहिजे ना.
मग गिरवायचं तिथे.
हे असलं काय गिरवता?
अ, क ख ग वगैरे गिरवायचा. मग म्हणजे थोडंफार माहिती पडेल. म्हणजे आपल्याला अगदीच आपल्या बँकेची कामं असतील किंवा काही घराचे असेल, कोणावरती डिपेंड नको राहायला.
हां. ऐका, आता आता हा व्हिडिओ कॉल केला आपण, कुठे गेलं ग बाई, लगे गेलं लगेच.
बरोबर. हां.
हे बघा, आता हा व्हिडिओ कॉल केला, आता हा समजा त्याला
हं, हं. बरोबर.
गेला का?
हं. आता मग त्यांचा फोन, हां.
हां, ऐका ना, हा आता त्याला लावला. आता समजा कट करायचं झालं तर कुठे कट करायचा?
बरोबर. लाल कलरचा बटन दाबायचा.
हे बोलून झाल्यावरती हे आवाजचाच आहे का आवाज?
हो. हो, लाल कलरचा बटन दाबायचा. ते स्पीकर करायचं आणि ते लालवालं बंद करायचं.
अच्छा. हे बंद करायचं बोलून झालं की.
हो, बंद करायचं. मग काय काय वेळेला काय होते, समोरचा व्यक्ती जर नेट चालू नसेल, मग तुम्ही त्याला कितीही कॉल केलात, त्याचा नेट चालूच नाही तर त्याला व्हिडिओ कॉल कसा जाणार व्हॉट्सअपवरून?
हां हां. हां हां. अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
असं आहे.
अच्छा, अच्छा.
आणि काय काय वेळी काय काय होते की आपण जेव्हा साधा कॉल करतो की नाही, तेव्हासुद्धा व्हिडिओ कॉल असतो त्याच्यामध्ये.
हां, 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 हां. हां का?
हो, तो पण आपण तुम्ही त्याच्यावरून पण करू शकता.
हां, हां. तेच समजत नाही ना.
फक्त समोरच्यांचा अँड्रॉइड मोबाईल पाहिजे.
अच्छा.
हां. तुम्ही जाता का तिथे? तुमचा फॉर्म भरू का?
नको, नको.
शनिवारी, दर शनिवारी तुम्ही शाळेत जायचं, फक्त बसायचं.
हां, हां.
तुम्हाला शिक्षक गिरवायला देणार, स सोपे सोपे शब्द देणार.
काय नको आता म्हातारपणाला, मरू दे. करता करता काय?
आपल्या कोणावरती डिपेंड नको ना राहायला.
नको. कोण दादा बाबा केलं की कोणाला पण दया येते.
अहो, बँकेची कामं असतात, कोणावरती आपण डिपेंड नाही राहू शकत.
मग
मुलांवरती समजा या इतरांवरती समजा.
बघा, बँकेत मी मुलांवरती कोणावर राहत नाही, काय नाही. बँकेत गेले की कोणी बी, बाबा दे रं मला इथं इंग्लिश कळत नाही, देतही देतात करून शनी.
बरोबर आहे, देतात देतात, हो देतात देतात देतात.
लिहून द्या म्हटलं की देतात लिहून शनी.
पण आता कसं,
कम कम्प्युटरमधनं बाबांनी हे माझं पुस्तक काढून दे, देतात.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. पण आता कसं झालं आहे ना, ब आता हे फ्रॉड कॉल खूप आले.
मग
तुम्हाला माहिती आहे, स्कॅम करतात, फोन करतात.
हो.
काय काय जणं फोन करतात, अरे बँकेचं आहे, तुम्ही बँकेतून कॉल आलेला आहे. बॅ एट ओके, नाही नाही, एक सांगते.
मी असलं काय उचलत नाही. आणि ऐका ना, असं काय असलं ना, मी दुसऱ्यांना दहा वेळा विचारते, हे कशाचं आले, हे कशाचं आले, हे कशाचं आले, असं विचारते.
हां, नाही नाही, काय काय वेळेला डायरेक्ट फोन करतात. हां, आता माहिती आहे तुम्हाला काय झालेलं आहे.
हं, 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 हं.
मग ते नाही, तुम्ही बोला. मग ते फोन वगैरे उचलायचं नाही, ओ टी पी वगैरे पाठवायचं नाही.
हां, मी नाही उचलत, मी नाही उचलत आणि मला पाठवायचीच नाही तर पाठ प्रश्नच येत नाही ना. जाऊ तिकडे ढगात.
बस, हां. मग तुम्ही पण सगळेजण सतर्क राहावा, कारण की आता खूप व्हिडिओ कॉ म्हणजे खूप असे स्कॅम येत आहे, फ्रॉड कॉल येतात आणि सांगतात की बँकेतून मेसेज आलेले आहेत, बँकेचा मेसेज आहे, बँकेतून ओ टी पी नंबर तुम्हाला पाठवणार आणि तुम्ही तो ओ टी पी दे देणार.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां. मी उचलत नाही, काही नाही आणि मी चांगल्या माणसांनाच दाखवते. हं, हं, हं.
तर प्लीज असं काही करू नका. काही आपल्याला क्राईम ब्रँचवरून वन नाईन थ्री झिरोवरती तुम्ही कॉल करू शकता. जर असं काय तुमच्या बाबतीत झालं कोणाच्या, तर वन नाईन झिरोवरती कॉल, वन नाईन थ्री झिरोवरती तुम्ही कॉल करा.
हं. हं,
आणि ओ टी पी वा देऊ नका. का शक्यतो कोणालाही ओ टी पी देऊ नका. कोणी अनोळखी व्यक्ती असेल किंवा आपण रस्त्यावरती जातो तर रस्त्यावरती बोलतात, अरे एक्सक्यूज मी, मला एक जर अर्जंट कॉल करायचा आहे. आपण पटकन त्याला कॉल करायला देतो.
देतो, हो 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 हो.
देतो की नाही? मग ते करू नका तसं. का होते, आपण पटकन लोकांना व्हिडिओ कॉल द्या, म्हणजे मोबाईल देतात की मला अर्जंट कॉल करायचा आहे.
हं, हो हो. हो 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 हो.
मग अर्जंट कॉल करतो, मग समोरचा व्यक्ती फोन लावतो की ओ टी पी पटकन घेतो करून, हे आपल्याला कळणार नाही आणि आपलं बँक अकाउंट काय होणार?
अच्छा, अच्छा. हां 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 हां.
खाली होऊन जाणार.
खाली होऊन जाणार. हां हां.
मग हे सगळ्यांसाठी आहे. तुम्ही पण बोला. हे सगळ्यांसाठी आहे.
अच्छा.
असं करू नका.
हां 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 हां.
हं, बोला.
मी नाही हे करणार, कोणाला देणार पण नाही ना. मग फोन सांगणार की बाबा माझ्या फोनमध्ये बॅलन्सच नाही आहे.
बरोबर. बरोबर.
असंच सांगते मी, कोणाला देत नाही माझा फोन. मी सांगते माझ्याकडे बॅलन्सच नाही असं सांगतं.
बरोबर आहे.
आणि ओ टी पी म्हणजे काय असतं, ते बँकेचं ते नंबर असतो का?
ओ टी पी, बरोबर. हां हां बरोबर.
हां, मी कशाला देते तवा थोडंच. मेन ते ओ टी पी म्हणजे काय असतं?
म्हणजे आपला हाही मोबाईल नंबर दिलेला असतो.
हं, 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 हं. हं, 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 हं.
मग आपला मोबाईल आहे दिलेला तर त्याच्यावरती आपला नंबर असतो.
हं, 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 हं.
आपला नंबर येणार तर आपल्या नंबरवरती आपले सगळे मेसेजेस असतात.
हं, हं, हं.
त्या तेव्हा ते आपला नंबर त्याला जोडलेला असतो.
हं, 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 हं.
मग जे आपल्या त्याला परमिशन मागतात की बाबा ह्या नंबर ह्यांचा आहे, आता तुमच्या नावाचा नंबर असेल तो, तुमच्या नावाचा नंबर असेल, तुमच्या नावाने कार्ड घेतलेला असेल, मग तुमचे सगळे डॉक्युमेंट देतात त्या.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
मग त्या डॉक्युमेंट समोरच्या व्यक्तीला कळते की बाबा ह्यांचा नंबर आहे तर ह्यांना ओ टी पी ह्यांच्याच मोबाईलवरती येणार.
हं, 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 हं.
मग ओ टी पी तुमचा घेणार.
हं, हं, हं.
मग ओ टी पी घेतल्यावरती तुमच्या अकाउंटमधून त्यांच्या मग ओ टी पी दाब दाबतात ते लोक आणि सगळे पैसे काय असेल ते बँकेतून काढून घेतात. आता हे असं सगळं चाललेलं आहे.
हं, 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 हं. हो, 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 हो.
म्हणून कोणालाही मोबाईल
नाही द्यायचा.
तुम्ही पण लक्षात ठेवा, कोणालाही मोबाईल देऊ नका. अनोळखी व्यक्ती सांगते.
मी दाखवते म्हणजे तुम्हालाच. मी म्हणेन तुम्हीच घेतलं माझं, तुम्हीच घेतलं.
<laughs> तुम्ही तर घरातलेच, पण काही आहे बाहेरची काही गोष्ट अशी आहे, बरोबर की नाही?
हां, माहीत आहे की घरातलं बाहेरची लोकं करतात, मला माहीत आहे, चांगलं माहिती आहे.
हो हो. अर्जंट कॉल कोणालाही देऊ नका. बाहेरच्या जर अनोळखी व्यक्ती असेल किंवा कोण आपल्या शेजारचे लोक असेल त्यांनासुद्धा मोबाईल देऊ नका.
हो, हो, हो. हो, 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 हो. हां, हां.
आता खूप हे सगळं प्रकरण घडत आहे, तर प्लीज तुम्ही सतर्क राहा आणि ह्या सगळ्या गोष्टीतून लांब राहा, बरोबर की नाही?
बरं, हो, हो. हो, हो.
चला बा बाय बाय. पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
हं.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर
Bye, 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 bye. हं, हं. ते आम्हाला करायला येत नाही, तुम्हीच करा आणि तुम्हीच सगळं बघा. <laughs> असं.
<laughs>
<laughs>